नमस्कार मित्रमैत्रिणींनो, महाराष्ट्रात जेवणाची खरी चव कशात असेल तर ती म्हणजे आपल्या घरगुती कांदा लसूण मसाल्यात. मग ती रस्सा भाजी असो, मिसळ असो वा पिठलं, हा मसाला असेल तर जेवणाची रंगतच वाढते. हा वर्षभर टिकणारा परफेक्ट लाल रंगाचा आणि चवीचा मसाला घरी कसा बनवायचा हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. 1 किलो मिरचीचा मसाला बनवण्यासाठी लागणाऱ्या साहित्याची अचूक यादी आणि काही खास टिप्स यात दिल्या आहे. चला तर सुरुवात करूया. सर्वात आधी आपण मुख्य साहित्य पाहूया. पहिलं लाल मिरच्या 1 किलो. यात रंगासाठी 500 ग्राम बेडगी आणि तिखटपणासाठी 500 ग्राम लवंगी मिरची वापरा. कांदा 1.5 किलो, लसूण पाव किलो सोलून घेतलेला, सुके खोबरे पाव किलो किसून भाजलेले, तेल अर्धा लिटर मसाले भाजण्यासाठी आणि मीठ 100 ग्रॅम. हा मसाल्याचा नॅचरल प्रिझर्वेटिव्ह आहे. आता वळूयात मसाल्यांकडे. यामध्ये धने पाव किलो, जिरे 50 ग्रॅम, शहाजिरे 20 ग्रॅम, दगडफूल 20 ग्रॅम, मिरे, लवंग, दालचिनी आणि तमालपत्र प्रत्येकी 20 ग्रॅम, बडी वेलची आणि चक्रफूल प्रत्येकी 20 ग्रॅम, खसखस 50 ग्रॅम, हळकुंड 50 ग्रॅम आणि सुंठ 20 ग्रॅम. हळकुंड आणि सुंठ थोडे कुटून तेलात तळून घ्या. आता हा कांदा लसूण मसाला म्हणजे ज्याला आपण चटणी देखील बोलतो, हा वर्षभर टिकवण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवा. पहिलं कांदा वाळवणे. कांद्यात अजिबात ओलावा नसावा. तो हाताने मोडला की त्याचा कुरकुरीत आवाज आला पाहिजे. दुसरी गोष्ट, स्वतंत्र भाजणे. सर्व खडे मसाले एकत्र न भाजता थोडे तेल टाकून प्रत्येक मसाला स्वतंत्रपणे मंद आचेवर खमंग भाजून घ्या. तिसरं, साठवणूक. मसाला तयार झाल्यावर तो पूर्णपणे थंड होऊ द्या आणि त्यानंतरच काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीत दाबून भरा. तर मैत्रिणींनो, हे होतं 1 किलो कांदा लसूण मसाल्याचं परफेक्ट प्रमाण. हा व्हिडिओ तुमच्याकडे सेव्ह करून ठेवा, जेणेकरून मसाला बनवताना तुम्हाला सोपं जाईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.